अर्थात बहरीनमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा, तिथे टुरिझमसाठी असलेल्या वेगवेगळ्या फॅसिलिटीज, तिथे डेस्टिनेशन वेडिंगसाठी असलेल्या वेगवेगळ्या सुविधा, या सगळ्या गोष्टींचा विचार करता महाराष्ट्रामध्ये एवढं सगळं उपलब्ध नाहीये किंवा ते उपलब्ध आपल्या आत्तापर्यंत 70 वर्ष 75 वर्ष आपल्या डोक्यावरती बसलेल्या लोकांना ते डेव्हलप करता आलेलं नाहीये आणि म्हणून यांना लग्नांसाठी बाहेर पळावं लागतंय, हे एक कारण. आणि दुसरं कारण म्हणजे आपल्यासारखे लोक त्या लग्नामध्ये जातील आणि मग आता उपमुख्यमंत्र्यांना तर काही बोलता येणार नाही, तुमच्या आमच्यासारखे त्या लग्नात गेले तर तोंडावरती स्माईल ठेवूनच बोलावं लागेल, कारण इथे लोकांचे मतं मागायला सभेंना जावं लागतं, फिरावं लागतं आणि मग अशा वेळी हा वैताग नको, कुठेतरी बाबा आपल्या सगळ्या बातम्या बाहेर पडल्या नाही पाहिजे, आपल्या लग्नात काय काय होतंय, नाहीतर इंदुरीकर महाराजांची म्हणजे एकदम साफच केली आहे मीडियावाल्यांनी सगळ्यांनी, कारण त्याचे सगळेच फोटो वगैरे सगळं व्हायरल झालेलं होतं. अर्थात इंदुरीकर महाराज जे जे बोललेले होते त्याच्या विरुद्ध ते वागले म्हणूनही तसं झालेलं होतं, परंतु अजित पवार सुद्धा महाराष्ट्राचे नेते आहेत. इथे महाराष्ट्राचा शेतकरी आता उपाशी मरतोय, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि मग अशा वेळेस जर त्यांनी एवढे पैसा जर खर्च केला तर जिथे अजित पवार सांगतात की बाबा आपण असा खर्च नाही केला पाहिजे, आपण नेहमी नेहमी कर्ज नाही घेतलं पाहिजे, आपण किती दिवस सरकारकडे आशेने बघणार, आपण स्वावलंबी बनलं पाहिजे, असले सल्ले अजित पवार वेगवेगळ्या सभेमधून देतात आणि मग त्यांच्यावर हे सगळं उलटेल म्हणून सुद्धा मीडियापासून दूर, मीडियाकडे तेच फोटो आहेत जे फोटो तिथल्या लोकांनी सोशल मीडियावरती टाकलेले आहेत. इथं जर मीडिया जर मध्ये घुसली असती तर दादांना काही त्यांना विरोधही करता आला नसता आणि काही बोलताही नसता आलं. तर म्हणूनच या सगळ्या कारणास्तव पवार कुटुंबीय सध्या तरी बहरीनमध्ये आहे आणि राष्ट्रवादीच्या फक्त दोनच नेत्यांना याचं निमंत्रण भेटलेलं आहे. तर अशा प्रकारे हे लग्न आता तिथे 5 डिसेंबर रोजी संपन्न झालेलं आहे. अर्थात तुम्हा आम्हाला दाळबट्टीचा भंडारा तरी या महाराष्ट्रात मिळो अशीच आपण अजित पवारांकडे सगळे मिळून प्रार्थना करू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.